मस्त भाऊ वाढतो एकदम मस्त, विषयच नाही डायरेक्ट. नाही उसको लागतो एक नंबर लेग पीस. नमस्कार मित्रांनो, आता चाललो जेवायला, थोडा फ्रेश झालो आहे, चाललो आता मस्त आपलं जेवायला चाललं आता, म्हणजे संध्याकाळचंच जेवण करूया. समजा रात्रीचे वाटले 8 वाजून 5 मिनिट झालेत. सकाळ म्हणजे सकाळी मस्त ब्रेकफास्ट केला, मस्त नाश्ता बिष्टा केला, मस्त केला होता न्याहारी. दोन दोन प्लेट पोहे खाल्ले होते. आता मस्त जेवण करूया मस्त दाबून झक्का मग काय करा विषय नाही. मित्रांनो, आता चालला, आता दरवाजा लावतो मस्त, दरवाजा लावला का चालले. आपले रूम आहे आपली आणि मग रूम बंद केली का चालले. आणि ते फॅन नुसता कर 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 आवाज येतो फॅन. हा, जाऊया मस्त हॉटेलमध्ये आणि जाऊन जेवण करायचं नॉर्मल एकदम मस्त. चला, रस्त्याने करून तुम्हाला बोलतो. चला मित्रांनो, जाऊया. हा, चाललो आहे मित्रांनो आता खाली इथे मस्त रोडनी आणि हॉटेलमध्ये जाऊन आपण जेवण, आपण तिथे रेग्युलर जेवतो तिथे जाऊन जेवायचं आहे. आणि आज नॉनव्हेज जेवण करायचं आपल्याला, स्पेशल चिकन थाळी हाणायचं जेवायचं डायरेक्ट, कारण की लय दिवस झाले चिकन खाल्लं नाही. व्हेज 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 खात होतो. आज रविवार आहे तर मग म्हणलं चला रविवारचं काहीतरी नॉनव्हेज खायला पाहिजे. चला चिकन चिकन खाऊया. आणि चिकन थाळी तुम्हाला दाखवतो कशी आहे. मला वाटलं तुम्ही पाहिले असेल, पण परत एकदा दाखवू. आपल्या माझ्या व्हिडिओमध्ये दाखवले पहिले. आणि हा 24 घंटे चालणारा रोड. चला बसलो मंदिरात, तिथे बसतो मस्त. सांगितले तर मस्त चिकन थाळी सांगितलं त्याला एक आणि खायला मस्त.
त्याच्यात लिहिलंच ना चिकन थाळी.
मस्त.
260 रुपये.
एक साठ, 150, 150ची चिकन थाळी ते खातो मस्त सामान आता.
260 रुपये.
हे टाइमपास कंपल्सरी भेटतं आपल्याला डायरेक्ट. चिकन चटणी, चॉप्सी, कॅबेज करत असतो. बस प्लेट लावल्या बिचारा त्याला मस्त. आता कांदा, लिंबू.
मस्त भाऊ वाढतो एकदम मस्त, विशेष नाही डायरेक्ट नाही उसको लागतो. एक नंबर लेग पीस. आता आर वाढून मस्त टेस्ट मस्त राहते एकदम. बघूया कसं आहे.
मैदा.
केव्हा पाहिजे तुला? तुम्हाला पाहिजे?
चम्मच काढ.
चम्मच आहे का? जेवण मस्त आता खाल्ला असं एकदम जंक्शन लय भारी जेवण होतं एकदम. चला बिल देत होता, बिल झालं 200 रुपये. चला मित्रांनो, केलं जेवण झालं, जेवण बिल बिल पे केलं, बोलसप घेतली खायला. चाललं आता रूमवर, रूम जवळची रूम, काही विषय नाही. जेवण पण मस्त एकदम धक्का झाला एकदम. लाईट लाईट लावते म्हणजे मस्त जेवण झालं एकदम. चिकन थाळी परत एक्स्ट्रा दोन परोठे घेतले ते. परोठा पण मस्त आहे, 15 रुपयाला परोठा म्हणजे काही विषय तेवढा हाणले म्हणजे हाणले म्हणजे 15 रुपये, 15 रुपये.
त्याला किती गेले?
180.
जास्त म्हणलं.
180 बी झालं भाऊ. तर आपल्याला एक्स्ट्रा परोठा मागवला पण कॅन्सल केला, रोटी मागवली कॅन्सल केली भाऊ ना. मग काय नाही म्हणलं, मग घ्यायचे नाही. तर चला भेटू मित्रांनो मग. लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.